रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
35 वर्ष आमदारकी, 20 वर्ष लाल दिव्याची गाडी, एकदा हरले की लगेच पक्ष बदलला, गिरीश महाजनांची एकनाथ खडसेंवर टीका. रामनवमीनिमित्त देशभरातून अयोध्येत रामभक्त दाखल. एनडीए सरकारनेच दलित वंचितांना योग्य सन्मान दिलाय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. मुंबई, ठाण्यासह कोकणाला उष्णतेचा ऑरेंज अलर्ट. मराठा आरक्षण केंद्र सरकारचा विषय नसून राज्य सरकारचाच विषय, अशोक चव्हाण यांचं वक्तव्य. आमचा विजय निश्चित, अयोध्येत राहुल शेवाळेंनी व्यक्त केला विश्वास. 4 जूनला आम्ही जल्लोष करणार, इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचं आहे म्हणून महायुती प्रयत्न करत आहे आणि त्यात आम्हाला नक्कीच यश मिळेल, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. पुण्यात भीमा कोरेगाव वाघोली नगर रोड येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात. जालना शहरातील अमीरनगर येथे वेशव्यवसाय चालवणाऱ्या अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महाराष्ट्रामध्ये 48 जागा जिंकून येतील हे ठाकरेंनी दिवसा स्वप्न पाहण्यासारखं आहे, मनीषा कायंदे यांचं वक्तव्य. मोदींची हवा होती, आहे आणि भविष्यातही राहणार, नवनीत राणा यांचं वक्तव्य. 400 पार नाही तर भाजप तडीपार, भानुदास माळी यांचं वक्तव्य. धुळ्याचे तापमान 40 पार, दुपारच्या वेळेत घराबाहेर न पडण्याचा डॉक्टरांचा नागरिकांना सल्ला. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौगाव ग्रामपंचायत येथे झालेल्या कामाचे बिल अदा करण्यासाठी ग्रामसेविकेने घेतली लाच. साताऱ्याचा विकास काँग्रेसमुळे झाला, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणी 2 आरोपी मुंबई पोलिसांच्या ताब्यात, आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी. जनता मोदींच्या बाजूनी म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते यांना दोघांना प्रचंड मत मिळतील, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. संजय राऊत हा पक्ष फोडण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारा कॉन्ट्रॅक्टर आहे, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मला विजयाची पूर्णपणे खात्री आहे, शाहू महाराज छत्रपती यांचं वक्तव्य. अखेर महायुतीचा उमेदवार ठरला, भाजपने खासदार उदयनराजेंनाच पुन्हा दिली उमेदवारी. वादळी वारा व अवकाळी पावसाचा आंबा बागायतदारांना फटका, आंबा बागायतदार हवालदिल. अमरावती मध्यवर्ती कारागृहातील शेती पिकांना अवकाळी पावसाचा फटका. शिर्डीत रामनवमीचा उत्सव, साई संस्थानकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन.